मनीषा.
अरे जावई बा, तुम्ही कधी आले आणि काऊन एवढं रागान द्या? पप्पू, बस ना.
बसतो शांताराम मामा, बसतो.
बसा, मी पाणी आणतो.
शांता मामी, तुम्ही बोलून नाही राहिल्या काही?
नाही पप्पू, काय बोलू मी? तुला माहित आहे, मला जे पटलं नाही त्या लोकांशी नांदी नसतं लागत.
अरे शांता काकू.
बस बस पप्पू.
हा कधी नाही येणारा घरी, माय मा घरी कसा येऊन टपकला? आईले काही गरज नव्हती मनीषाले आणायची. पप्पू, मी म्हटलं राजेदादा बोलतच नाही काय, वाटच पाहून राहिलो मी. बरोबर चालू आहे ना सगळं? हो राजेदादा, सगळं बरोबर चालू आहे. राजा दादा, ते तर खूप चांगलं चालू आहे, ऐकलं मी. हा, येतो मी, तयारी करतो ऑफिसला जायची. बसला ना झटका.
का रे पप्पू, आईची तब्येत बरी आहे आता?
अरे मामाश्री, सगळं बरोबर आहे, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बस बस, पाणी आणते सविता, बस. आता तू माझ्या भासाच नाही राहिला, या घरचा बी जवळ झाला. बस. मला माहीतच आहे, त्याला माहीत पडलं असेल मनीषा शांताराम मामाच्या घरी आहे म्हणून आला तो घरापर्यंत. आणि बोलते बाई ना, किती आयडिया आयडिया ना.
शांता काकू कुठे गेला? शांता काकू?
मनीषाच होई वाटते. सांगतो मनीषाले की सगळं त्या हाती आहे.
शांता काकू, काय झालं? कोण चाललेला तुम्ही एकदम?
मनीषा, तुले सांगतो मी, तुले घ्यासाठी आला तो चोपड चापड चोपड चापड गोष्टी करून लक्षात ठेवतो, आज निर्णय त्या हातात आहे सगळा. देवानं तुले चान्स अजून दिला एकदा, काऊन तुझे कर्म चांगले आहेत म्हणून. पण आता हा चान्स तू गमवू नको मनीषा, मी तरी म्हणतो असं.
हा शांता काकू, मी अजिबात जात नाही तिच्या घरी, जात नाही शांता काकू मी. कोणत्या शेजारात गेलं तर जाऊ द्या. शांता काकू, एक काम करू का मी बॅग घेऊन चली जाऊ का आईच्या घरी?
नाही नाही, त्याच्या चोरून काय जातो तू? तुला काय त्याचा भेव पडला काय? भिवू नको मनीषा, तुला सांगतो, कधी भिवून जीवन नको जगू. त्या ठाम निर्णय झाला ना, आणि चल मग.
हा शांता काकू, नाही जात मी आता.
बस मनीषा, हेच पाहिजे होतं. अशा पोरीला सारखं करायला अशाच पोरी पाहिजेत. का रे पप्पू, काय ऐकलं तुम्ही मधात?
काहून असं करून राहील सगळेजण? आता लग्न झाल्यावर तर सगळं चांगलं झालं तरी बापू.
अरे शांताराम मामा, सगळं चांगलं आहे. कोण म्हणते काय झालं? काहीच नाही झालं. आता घरात भांड्याला भांडं लागतेच.
अरे बापरे, पाय आता ऐकून चांगलं वाटलं का नाही? शांती आपापच टेन्शन घेत जाय, असं झालं तसं झालं. शांतीला म्हणू बरं मी काहीच झालं नाही, पण शांती कुठे ऐकायला तयार. थांब शांती, इकडे ये. आले आले. दोन गोष्टी शांत मामीला सांगतो, असं नाही तसं नाही. तुला सांगतो पप्पू, जरासा कमीपणा बी घेतला तर का नाही काही आपण कमी नसतो होत. उलट समोरच्याला वाटते की नाही नाही खूप चांगला स्वभाव आहे याचा.
तुम्ही काही टेन्शन नका घेऊ मामाश्री.
बोला पप्पूचे मामाश्री. काही नाही शांती, मी म्हणू का तुले शांती, काही नाही झालं शकुनाबाईच्या घरी, काही नाही झालं. तू भलेच टेन्शन घेस. पाय पप्पूला विचारलं का नाही, काही नाही झालं म्हणते. नाही बरोबर आहे, पप्पूच बरोबर आहे. शांती काय झालं तुले? नाही नाही मला काही नाही चिंताची बाबा. तुम्ही कोण मागा लागले? तुमचा भाचा आला मस्त, त्याची वरवर करा, त्याला जीव खाऊ घाला. मला कोण विचारपूस कराल तुम्ही? काय झालं तुले, काय झालं तुले? आई काय झालं? काही नाही झालं सविता, दे चहा पप्पूले. घ्या जवई बुवा चहा घ्या.
हो हो द्या द्या.
मनीषा काय करायली मनीषा? आई कुठे गेली मनीषा? आवाज दे, आवाज दे.
मोठा सांगते पप्पू, समजलं त्याबद्दल. राणी आणि मी एका ऑफिसमध्ये काम करतो, समजू दे काय समजलं तर. नाश्ता देत नाही मला कोणी, मला चाय देत नाही कोणी. आई बायकोला तर चार आवाज देऊन बायको आवाज देत नाही. आणते सविता, लय दिवसाचे पोहे खाल्ले नाही, लय इच्छा होऊन राहिली ती पोहे खायची.
जा ना मग बाहेर, नाही तर कोणाच्या घरी जा.
सविता
अजिबात अशा तोंडातून माझं नाव घ्यायचं नाही.
तू एवढी ठसन करून राहिली, कोणाच्या माता खाऊन राहिली तू? मी कमाई करून राहिलो म्हणून तू घरात खाऊन राहिली, आणि हे पोहे मयाच कमाईचे होत.
अशा वाह्यात माणसासोबत माझी इच्छा नाही बोलायची आणि माझं मूळ खराब करायची इच्छा नाही माझी. मला खूप काम आहे दिवसभर.
कधी न बोलणारी बायको आज मिठूसारखी बोलायला लागली, नाही तर असे सवालाला जबाब कधी ना करत होती. राजा, याचं खाणं पिणंच बंद करून टाका लागते. आई.
आई, तुम्हाला आणू का पोहे?
आई, इकडे ये तू.
आली राजा. घेणं म्हणा टोले राजा. हा, किती मी बरोबर बरोबर करत जा. नवरा होय नाही करू दे, नवरा होय. आता घेणं म्हणा करत बसना हातानं, नाही तर मायले सांग, बायकोला तर फतोर करून ठेवलं होतं.
सविता वहिनी, मनीषा कुठे गेली?
हा हा, पाय लक्षच नाही मग. मनीषाला बोलावतो मी पोहे खायले. हो पोरी, बोला मनीषाले.
शांताराम मामा, मनीषानं काही सांगितलं काय मग आल्यावर?
नाही, पोरगीले समजदार आहे, काही सांगितलं नाही मनीषानं. आणि सविताला काही माहितीही नाही.
बस जमलं, हेच पाहिजे होतं.
मनीषा घरात नाही, हॉलमध्ये नाही, बेडरूममध्ये नाही, कुठे गेली काय मी? संडासले बाथरूमला गेली काय तर? मनीषा, अ मनीषा, संडासात असते मनीषा? हा, पाण्याचा आवाज येऊन राहिला.
अरे बापरे, सविता ताई.
मनीषा, कुठे गेलती तू? संडासला गेलती काय?
हा सविता ताई, कोण?
तुले पप्पू आवाज देऊन राहिले ना. आणि काय झालं तुले? तू सुस्त पडली एकदम. एवढी हसरी, एवढी हसत हसत गोष्टी करणारी पोरगी, मला गोष्टी सांगणारी आज मुकी होऊन गेली. काय झालं मनीषा?
नाही नाही, काही नाही झालं सविता ताई.
मनीषा सांग मनीषा, मोठी बहीण आहे आम्ही, आई समान आहे मनीषा. मी पाहून राहिली 2-3 दिवसापासून तू सुस्त सुस्त दिसून राहिली.
नाही नाही सविता ताई, खुश आहो मी. पाहून घ्या हसून राहिली की नाही. <laughs>
मनीषा, हे जबरदस्तीचं हसणं म्हणतात याले. मला 2 लेकरं आहेत, मला काही लहानशी शंभूळ पुसणारी पोरगी नको समजू मनीषा तू.
अरे बापरे, सविता ताईले एक मन करते सगळं सांगून द्या सविता ताईले, काहीच लपवा नाही. नाही नाही, आई अशी आहे पण सविता ताई समजदार आहे.
मनीषा सांग ना.
सविता ताई, आता त्यापासून मी काहीच लपवत नाही सविता ताई. सविता ताई, शांता काकू सांगत होती पहिले करू नको करू नको, तू पण म्हणत होती पप्पू चांगला पोरगा नाही आहे. सविता ताई, खरोखर फसली मी.
काय म्हटलं मनीषा?
हो सविता ताई, जे ऐकलं तेच म्हटलं मी.
नाही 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 मनीषा, असं नाही होऊ देणार मी. मनीषा, आईला सांगितलं का तू? बाबाला सांगितलं काय?
नाही नाही सविता ताई, कोणालाच सांगितलं नाही मी, आणि सांगू नको आई बाबाले.
पप्पूचा बच्चा, थांबतो आता.
सविता ताई, सविता ताई, तू काय करू राहिली हे?
त्याला झाडणे झाडणे झोडपतो मी आता. एवढ्या चांगल्या माझ्या बहीणची त्यानं फसवणूक केली.
नाही नाही सविता ताई, असं नको करू, यानं अजून प्रकरण चिघळून जाईन. सविता ताई थांब थांब.
हराम खोराले ज्या ज्या कळावर पडीन त्या त्या कळावर झोडपतो मी त्याले आता. हा, त्याले मी चहा नेऊन दिला, पोहे नेऊन दिले, माया नवऱ्याला दिले नाहीत. सविता ताई, सविता ताई.
सविता ताई, जाऊ नको तू, जाऊ नको.
काय म्हणते राजा तर आई आई करून राहिला. सविता, हे काय होय? कुठे चालली तू झाडणी घेऊन? मनीषा, तू रडून राहिली, काय झालं? तू सांगितलं वाटतं सविताले.
शांता काकू, सविता ताईनंच विचारलं जबरदस्तीनं, मायानं नाही रावलं गेलं मग.
आई, तुम्ही मधात बोलू नका आता. नाही नाही सविता, तू मॅट झाली काय? सविता, भलते कामं नको करू तू, तिच्या जिंदगीचा प्रश्न आहे. मार झोड कोर्ट कचेरे ही नाटकं नको करू. आपण शांततेनं त्याच्यापासून तलाक घेऊन घेऊ, बस. प्रेमाने घ्या लागते मनीषा, त्या बहिणीला समजून सांग तू.
हा सविता ताई, पहिलेच तर फसली मी, आता अजून नको फसवू.
त्या सासरे घरी आहे, तमाशे करू नको. तुला माहित आहे त्या सासऱ्या उलसक माहीत झालं की बहीणच्या काना टाकते म्हणून. मनीषा, घेऊन जा सविताला तिकडे.
चल सविता ताई, म्हणून तुला सांगत नव्हती मी सविता ताई.
मनीषा, तू एकटी नाही आहेस, तुझी मोठी बहीण आहे त्या पाठीशी. अजिबात कोणाला भ्यायचं काम नाही आहे.
चल सविता ताई, आपण विचार करू, मग निर्णय घेऊ. चल चल.
अहो माई बाई, काय करा, मैसूनही मोठी कातावली बापा, कातावणार कशी नाही, बहीणच्या जिंदगीचा प्रश्न आहे ना.
आई, अटकली का तू?
हाई मोठं यायले काय म्हणते तर आली रे.
कोणाला चिंता नाही माई, उपाशी जाय साया तापाशी जाय, डबा नेऊ नको, चहा नको पिऊ, काही घेणं देणं नाही तुझ्या. फक्त पगार आला की पैसे दे. बायको तर झालीच तशी, पण माय बाप ते तसेच झाले.
राजा.
मेला म्हणा राजा.
काय होई रे, आवाज देऊन राहिली किती वेळची तर?
मी किती वेळा तुला आवाज देऊन राहिलो, आली के तू? ऐका माई चिंता कोणाले ना, बायकोले ना मायले ना बापाले, फक्त कमाई कर.
तसंच असते राजा, एकदा नवऱ्याची इज्जत गेली की डबल वापस येत नसते. तुला कितीदा सांगितलं नाही, पहिले किती इज्जत करे सविता ती, त्या मांगा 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 हिंडे शेपटासारखी. हे देऊ काय राजाजी, ते देऊ काय राजाजी. शांती, त्या बापाला तर बहीणच्या खर्च आला की चैन नाही पडत.
ए, राजा जेवला उपाशी आहे, जित्यात ना मेल्यात, घ्या खाऊन तुम्ही सगळं.
शांती, किती वेळ आवाज देऊन राहिलो, तो पप्पू वाट पाहून राहिला ना.
पण घे, माझ्या बापाले पप्पूची किती काळजी, पप्पू वाट पाहून राहिला आणि पोरगा इकडे कमाईचा उपाशी चालला, ही चिंता नाही माझ्या बापाले. स्वतः बसले गटगट पोहे खात त्याच्यासोबत, पण असं नाही म्हटलं ये रे राजा म्हणून.
थांब थांब, मी आणून देतो पोहे.
तुम्हीच घ्या खाऊन आणि त्या सुनीला खाऊ घाल. म्हणून सविता सविता नाव घेतं रात दिवस तिचं.
पाहिलं कसा करते स्वतःचा पोरगा? स्वतःच्या घरांनी अंधार पडेल आणि चला दुसऱ्याच्या घरचा अंधार मिटवायले तुम्ही उजाड पाडायले आहे ना चिंताजी बाबा? पाहिलं शांती, मनीषाला तयारी करायला आणि धाडून दे त्याच्या घरी, सगळं मिटून जाते. मग आपल्या घरचं पाहता येते. एक एक आठ मिटो शांती. हा हा चिंतेश बाबा, चल मग लवकर. अरे बापरे, पाहिलं मंडळी, माणसाले म्हणजे काही फरकच नाही. बाईले किती अत्याचार होत असेल, किती सहन करावं लागत असेल, त्याच्याबद्दल काहीच घेणं देणं नाही आहे. मंडळी, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा प्लीज, सोडून देऊ नका. पहा आपण कसं सारखं करू पप्पूले. यासाठी शांताबाईले तुमची साथ पाहिजे बरं. नाही नाही, मला माहीत आहे माझ्या बहीण भाऊ मला साथ देतात म्हणून. चला मग पाहू पप्पू काय म्हणते तर. आता तर हे झालं आपल्या सुनबाईचं जमलं. आता मॅडम शांती काही कुसपट आणते काय, असं झालं आणि तसं झालं, तयारी करून देतो म्हणते. आहे खुश झाले चिंताजी बाबा, खुश. थांब पप्पू, म्हटलं ना मी मनीषाची तयारी करून दे. हा म्हणते ना शांती.
जमलं जमलं शांताराम मामा, तुम्ही आता मला काहीच टेन्शन नाही आहे. थांबा मनीषा, लवकर कर तयारी, मला बी ड्युटीवर जायला लागते.
अरे पप्पू, मनीषा म्हणते 2-3 दिवस राहतो म्हणते मी तिचा.
नाही नाही शांता काकू, घरी कामं आहेत ना.
काम आता पप्पू सगळेच्याच घरी आहेत. आता कसं थोडं बायकोच्या म्हटलं नाही ऐका लागते. राहू दे ना, तिचं मन लागलं जरा तिचा, तिचं मूडही फ्रेश होऊन जाईल.
हो शांता काकू, बरोबर आहे तुमचं. राहू द्या मग. कधी येऊ मी? मला फोन कर जा.
हा हा, तुला फोनच करतो मी, तिनं तयारी केली की.
चला शांताराम मामा, येतो मग, मारजा चक्कर.
काल चालतो रे मी आता, आता येईन 2-3 दिवसांनी. असं कर ना चिंतेश बाबा, कधीच राहायला चालले जा ना. रोज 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 चक्रा केल्यापेक्षा ऑटोचा भाडे लागते आणि पाय बी दुखतात, म्हणून शांती तुला सांगत नाही मी. अशी करतो तर. कुठं गेली मनीषा? जा महादेव भाऊ काय म्हणतात पा, बायकांनी लक्ष देणं कमी करा. जाऊ दे आता, 2-3 दिवस बाद जातात. आता घरांनी काही ना काही मला माहीतच पडते. मनीषा रागा रागा थांबली की खुशीने थांबली तर.
अहो माय बाई, शकुनाबाईचा पप्पू शांताबाईच्या घरी गेलता वाटते. जेवण गिवण करायला सांगितलं वाटते शांताबाईले. विचारू दे बरं त्याले. पप्पू.
बोला सविता काकू, कुठं चालल्या?
येतो शांताबाईच्या घरून. तू कुठे गेलता रे?
काही नाही, मनीषा आहे ना शांता मामीच्या घरी.
आता माय नागपंचमीच्या पाडवा, आपली बायको आपल्या घरी, दुसऱ्याच्या घरी काय करते माय? पप्पू तुला समजत नाही काय? कायले ठेवावं कोणाच्या घरी सणावाराले?
बहीणचंच घर होय, काही नाही होत सविता काकू.
शांताराम भाऊ, सविताबाई, पप्पू गेला काय? आताच गेला पप्पू. काय झालं शांताराम भाऊ? नाही नाही, काही नाही काही नाही. आवाज दिला त्याले, त्याला आवाजच नाही आला. नाही बाई, काहीतरी झालं वाटते. चल शांताबाईच्या घरी ऐकूनच जातो आता. काय माहित आता काय होते आणि काय नाही. पप्पू तर गेला, तिच्या आईच्या घरी गेली, शांतीच्या घरी गेली, कोणाले माहीत. पप्पू आल्यावरच माहीत पडेल खरं काय आहे तर. शंकर गेला वावरात, हात लेकाचा उठला सुटला चालला वावरात.
आई.
अरे पप्पू, एकटाच आला तू? मनीषा नाही आली का सोबत?
आई, मनीषाला आताच आणत होतो मी, पण तिची इच्छा होती 2-3 दिवस राहायची. शांता मामीने सांगितलं मग तिचं मन मोडते म्हणे, 2-3 दिवस राहू दे म्हणे, मग तुला फोनच करतो म्हणे मी, तिची तयार झाली की.
अरे बापरे पप्पू, टेन्शनच गेलं मया. अरे बापरे, असं वाटलं काय होते आणि काय नाही.
आई मी आव, काही टेन्शन नको घेऊ तू. कुठे गेली वहिनी?
ते राग भरून बसले ना तुझ्यावर, तुला माहीत नाही तुझ्यावर सगळं अधिकार गाजवते ते, नवऱ्यावर नाही देरावर.
थांब आई, आता वहिनीला खुश करतो.
मला माहीत आहे ते, तो यानंच खुश होते.
वहिनी.
लय माय बाई, देर भावजे प्रेम करतात हो माय. लोकांच्या घरांनी देराचं आणि भावजेचं किती भांडण होते. माझ्या घरी तर किती प्रेमानं राहतात, कधी भांडत नाहीत. जमलं आता, टेन्शन गेलं. खायले ना प्याले मन लागे.
वहिनी कुठं गेल्या वहिनी? आलो मी. वहिनी दरवाजा उघडा वहिनी, मी आलो. उघडा लवकर दरवाजा वहिनी. वहिनी राग आला का वहिनी?
बोलू नका पप्पू आता, तुमची बायको एवढी बोलली.
वहिनी आपण कुठे जाणार आहोत माहिती आहे का तुम्हाला?
पप्पू तुम्ही मी?
हो वहिनी, आता झालं ना खुश? आपण माहिती आहे काय स्विमिंगमध्ये जाणार आहोत. पार्क.
मज्जा आहे ना?
पप्पू, खरंच काय?
वहिनी, मी तिकीट पण घेऊन आलो, दाखवू का तुम्हाला?
चला चला बापू, शंकरला किती वेळा म्हटलं, शंकरने एकदा नाही नेलं. तुम्ही या माझी हौस पूर्ण करता.
वहिनी, गेला ना राग आता?
हो पप्पू, मी तयारी करते. पप्पू, काय माहीत सुलोचनाचा राग गेला की नाही गेला. पप्पू.
आई, काय झालं?
काय काय म्हणते सुलोचना, गेला काय सुलोचनाचा राग?
तुला माहिती आहे आई, मी असल्यावर राग येईन काय वहिनीले?
नाही नाही, हे तर आहेच म्हणा. तू काय जादू करतं त्याच्यानं एकदम किती काही रागात असं शांत होऊन जाते सुलोचना. चला आता तिथे राग मिटला, इथे राग मिटला, आता झालं मन शांत.
आता मस्त मजा करू, पार्किंगले, स्विमिंग पूलले. आता मस्त वहिनीले कुठं कुठं फिरायला नेतो मी, मज्जा. चला आता मस्त मज्जा, तिकडे जेवण हॉटेलमध्ये, फिरणं. पप्पू, आज तर मज्जा आहे.
सविता, चालली काय कॉलेजले? हो आई, चालली मी. पायदा पोरं मनीषाला देता सांगून, आता मला वेळ होते, मनीषाला काही सांगत नाही मी. अरे बापरे सविता ताई, मी म्हणूनच राहील ती आईले मनीषाला सांग जा म्हणून. मनीषा, मी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली ना, तुला टाईमच नाही भेटला सांगायसाठी. बापरे सविता ताई, एकदम चांगलं केलं. माझी तर खूप इच्छा होती शिकायची. तूही शिक मनीषा, काही कोणाला भ्यायचं काम नाही. आज माझा एक्स्ट्रा क्लास आहे, तो क्लास करून आली मी. आपण मस्त बाहेर फिरायला जाऊ, हॉटेलमध्ये जेवण करायला जाऊ. चल येतो मी. आई, ओवीले ओजसले घेऊन जा तेवढा. आलीच मी. जाय सविता, काही काळजी नको करू, मी घेऊन जातो. शांत काकू, खरोखर पण सविता ते भाग्यवान आहे आणि तुमच्यासारखी सासू भेटणं म्हणजे किती भाग्य आहे. नाही नाही मनीषा, उठ उठ उठ. मनीषा, तू एक काम कर, फक्त तू पोळे कर, मी भात ओवी ओजसले नेऊन घालतो सुषमाच्या घरी. ट्युशन लावली सवितानं. शांत काकू ठीक आहे, पोळ्या भाजी सगळं करतो मी. खूप खुश झाली शांता काकू मी तुमच्यामुळे. आज सविताताईचं लाईफ बदलून जाईल. थांब मनीषा, तुझी बी लाईफ चांगली होऊन जाईल.
काही टेन्शन नको घेऊ तू.
हो शांता काकू, तुम्ही या तर टेन्शन नाही आहे.
चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. पाहू आपण देर भावजेचं नाटक काय आहे. 8 दिवस ठेवू मनीषाले आणि त्याचा रंग पाहू. खूप जणीच्या कमेंट आल्या, आपण नावं घेऊ, पण चॅनल सबस्क्राईब करा बरं, सोडून नका देऊ. चला मग, पूजा धांडे अकोला, अमोल पोटे, सोनू वैराळे, त्रिशा गणेश सरदार, पूजाताई सोईतकर, रुद्र चव्हाण, तुम्हाला वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा. चला मग, आणखी कमेंट करून त्यांची नावं उद्याच्या व्हिडिओमध्ये घेईन. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.